हॅलो, नमस्कार व्ह्युअर्स, कसे आहात तुम्ही? देवाकडे प्रार्थना करतो की तुम्ही एकदम जबरदस्त, मस्त आणि फंटॅस्टिक राहा. तर मी तुमचा बंधू, तुमचा मित्र शशिकांत मराठे, Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काठापदराचा विषय आला तर तिथे आपली एक उत्सुकता वाढते की कशा प्रकारचा कलेक्शन राहणार आहे आणि डेफिनेटली फारच जबरदस्त आणि माइंड ब्लोईंग तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घेता डायरेक्ट वळूया आपण आपल्या कलेक्शन्सकडे आणि पाहूया की आज आपण कशा प्रकारचं कलेक्शन्स पाहणार आहोत. काठापदरामध्ये आपण जर बघितलं तर मऊ साडी येणार आहे, कॉटन सिल्क येणार आहे, कांजीवरम साड्या येणार आहे, ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये येणार आहे. म्हणजे सर्व प्रकारचं नवीन नवीन कलेक्शन्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, आता मऊ साडीचं नाव घेतलं आणि माझ्या हातात मऊ साडीचं सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स आलं मित्रांनो. आपण ते पाहूया आणि पाहता पाहता काहीतरी गप्पा सुद्धा करूया की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचं तुम्हाला नीड आहे, कशा प्रकारचे तुमच्याकडे ग्राहक येतात. तर माझी तुम्हाला विनंती की तुम्ही कमेंटमध्ये सर्व गोष्टी लिहित चला आणि बघत चला की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे आपण जर बघितलं तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की इथे समोर तुम्हाला जे दिसतंय ते ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला येणार आहे. आणि पॅटर्न आपण जर बघितले तर इथून आपली सुरुवात होणार आहे. बघा, सुंदर अशा प्रकारचा तुम्हाला हा पल्लू येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. आणि बॉडी जर बघितली तर पूर्ण राणी कलरची आणि पिवळ्या कलरचं तुम्हाला हा बॉर्डर येणार आहे. आणि बॉर्डर जर बघितली मित्रांनो, फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर तुम्हाला येणार आहे. आणि विविंग बुट्ट्या तुम्ही पाहू शकता, माइंड ब्लोईंग. आणि काठापदरामध्ये हीच मोठी विशेषता असते की आपण जे कलेक्शन्स पाहतोय ते आपल्या ग्राहकांना कशा प्रकारे अट्रॅक्टिव्ह करू शकतं. त्यामुळे सर आम्ही म्हणतो ना की इथे तुम्हाला ऑल इन वन कलेक्शन म्हणतो ना की वन स्टॉप वन शॉप, अशा प्रकारचं केटीसीचं तुम्हाला पूर्ण कलेक्शन्स इथे पाहायला मिळणार आहे. आणि आपण पॅटर्न जर बघितले तर अशा प्रकारचे असंख्य पॅटर्न्स तुम्हाला आमच्या या काठापदरा सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. आणि पॅटर्न बघितला ना मित्रांनो, खरंच मनात उत्सुकता वाढते की आणखी किती कलेक्शन्स पाहू, कारण मित्रांनो इथे हजारोच्या संख्येने तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा, रिच पल्लू विथ गोल्डन बुट्टा, किती मस्त अशा प्रकारचं हे कलेक्शन्स आहे. आणि कलेक्शन जर बघितलं मित्रांनो तर खरंच मनामध्ये वाटतं की नाही, सिल्क साड्यांचं एवढं जबरदस्त कलेक्शन्स इथे कशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळतं. त्याच्यामागे अथांग मेहनत आमचे पूर्ण मॅनेजमेंट असते ते घेत असते, आमचे सेल्स टीम असते, आमचे MD साहेब आहे ते घेतात की आमच्या ग्राहकांना छान अशा प्रकारचं कलेक्शन आम्ही अवेलेबल कशा प्रकारे करू शकतो. बघा, तुम्ही पाहू शकता पूर्ण गोल्डन रिच पल्लू तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बॉर्डर बघितलं थोडी ब्रॉड येणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर गोल्डन जरीचे बुट्टे तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे मित्रांनो, काठापदरामध्ये आपल्याला जेवढे आकर्षक, जेवढे सुंदर कलेक्शन देता येतील ना, तेवढं सुंदर कलेक्शनचं आम्ही पॅटर्न्स तुमच्यासमोर सादर करत असतो. आणि याच्यामागे हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत बेस्ट क्वालिटी, बेस्ट प्रोडक्ट पोहोचावे. कारण मित्रांनो, आपल्या ग्राहकांना प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन, प्रत्येक वेळेस काहीतरी सुंदर आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, तर ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. बघा, आता ही साडी तुम्हाला दाखवतोय, चिकू बेसवरती तुम्हाला कॉपर जरीचं पूर्ण सुंदर कलेक्शन असणार आहे. आणि याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, म्हणून तर म्हणतो ना की जर तुमच्या मनात काही डाऊट असतील ना तर एकच काम करायचे, आमच्या ऑनलाईन टीमचा संपर्क करा. घरी बसून तुम्ही PDF मागू शकता, लिंक मागू शकता, व्हिडिओ कॉलिंग करू शकता, म्हणजे सर्व प्रकारच्या सुविधा तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, डाऊट्स क्लिअर होत नसतील तर एकदा KTCला, Kesaria Textile कंपनीला भेट द्या. Surat ला आल्यावर तुम्हाला एकच काम करायचं, स्क्रीनवर नंबर तुम्हाला दिला आहे, कॉल करा. पिक अँड ड्रॉपची आमची सर्व्हिस आहे ती डायरेक्ट 2 मिनिटात तुमच्या समोर येईल आणि तिथून डायरेक्ट KTC. आणि इथे आल्यावर अशा प्रकारच्या लाखोच्या साड्या ज्या आहे ना त्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की पाहिल्यावर तुम्ही 101% सांगाल की नाही, शशिकांत मराठे जे व्हिडिओमध्ये बोलतो त्याच्यापेक्षा जबरदस्त कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण इथे मित्रांनो अशा प्रकारचे असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण इथे आमचा हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत बेस्ट प्रोडक्ट, बेस्ट कलेक्शन पोहोचावं. बघा आता तुम्ही पाहू शकता, पिवळ्या कलरवरती लाल कलरची ही बॉर्डर घेतली आणि लाल कलरचा हा पल्लू घेतला आहे विथ लटकनसह. आणि अशा प्रकारचे जे फॅन्सी कलेक्शन असतात त्याच्यात सिल्क बेसमध्ये, तर ते आपल्या ग्राहकांना 101% आवडतात. कारण मित्रांनो सर्वांना काहीतरी वेगळं, काहीतरी डॅशिंग काहीतरी हवं आहे. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या सिल्क काउंटरवरती पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला कांजीवरम असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचे कलेक्शन हवे, धर्मावरम, ज्या प्रकारचे तुम्हाला हवे सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा हिरव्या कलरची साडी किती सुंदर आहे आणि याचे आपण बॉर्डर बघितले किंवा पॅटर्न बघितले तर my god, what a surprise, जबरदस्त अशा प्रकारची ही साडी मित्रांनो. आणि म्हणून तर म्हणतो ना, तुम्हाला जर कलेक्शन आवडत असेल ना तर स्क्रीनशॉट घ्या हो, आणि डायरेक्ट तुम्ही आम्हाला रिसेंड करा आणि तेच कलेक्शन तुम्हाला आम्ही आमच्या जे आमचे सेल्स पर्सन आहे ते व्हिडिओ कॉलिंगच्या थ्रू तुम्हाला दाखवतील. नाही तर तुम्ही डायरेक्टली इथे या, मला भेटा, मी तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन दाखवणार आहे. आणि ते सुद्धा तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी आहे, कारण सर्वांकडे जी रेंज विकली जाते ती वेगवेगळी रेंज विकली जाते, कुठे लो रेंज असते, कुठे हाय रेंज असते. म्हणजे तुम्हाला जशा प्रकारचं पॅटर्न हवं आहे ते सर्व पॅटर्न्स तुम्हाला इथे Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. आणि कॅटलॉग जर बघितले तर माय गॉड, फारच सुंदर सुंदर अशा प्रकारचं कॅटलॉगचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मग ते कॉपर जरीमध्ये असो, कॉटनमध्ये असो, धर्मावरम असो, कांजीवरम असो, किंवा तुम्हाला आपण म्हणतो ना की नऊवार दहावार येवला पेटणे साड्या त्यासुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आम्ही जेव्हा म्हणतो ना की आमच्याकडे कलेक्शन जे राहणार आहे ते तुम्ही जर विचारलं तर बघा तुम्ही पाहू शकता कांजीवरममध्ये आपल्याकडे बॉक्स पॅकिंगचं फारच जबरदस्त रेंज आलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर इथे तुम्हाला नऊवार दहावार आपण जे म्हणतो ना की आपले वयोवृद्ध जे लोक आहे त्यांच्यासाठी सुद्धा आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मित्रांनो इथे Kesaria Textile कंपनी प्रोव्हाइड करते. आणि याच्यात तुम्हाला सिल्क बेसमध्ये हवे ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, कॉटन बेसमध्ये हवे सुंदर अशा प्रकारचं साड्यांचं कलेक्शन मित्रांनो तुम्हाला इथे मिळत असतं. त्यामुळे एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका, कारण मित्रांनो आपण म्हणतो ना की एका हाताने टाळी वाजत नाही, टाळी दोघं हाताने वाजते. आणि जेव्हा युनिटी होते मित्रांनो, तेव्हा व्यवसाय असो, रिलेशन असो किंवा काही असो, ते फार लॉंग टाईमपर्यंत चालत असतं. त्यामुळे तुम्ही इथे एकदा या आणि बघा की इथे तुम्हाला जर पट्टू साडीमध्ये तुम्हाला काहीतरी, म्हणजे आपण म्हणतो ना पटोला कलेक्शन्स विथ सिल्क, तर तुम्ही पाहू शकता फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे कॅटलॉगमध्ये पाहायला मिळणार. तर मित्रांनो, कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की Kesaria Textile कंपनीचा तुमचा एक्सपिरियन्स कसा राहणार आहे किंवा कसा होता किंवा कसा आहे हे कळवायला विसरू नका. तर मी तुमचा मित्र शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।